नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची ही यशोगाथा आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील केकत जळगाव या गावात राहणारे संतोष सखाराम वाघमारे यांची. संतोष यांनी आई वडिलांच्या अठ्ठावीस एकरामध्ये तुटपुंज उत्पन्न घेत पारंपरिक शेती करता करता उच्च शिक्षित होऊन आधुनिक शेतीची कास धरत रेशीम शेतीकडे वळायचं ठरवलं. पण रेशीम शेती म्हणजे अळ्या आणि अळ्या म्हणजे शेतकऱ्याला भलताच धसका, म्हणून कुटुंबानं याला कडाडून विरोध केला. पण हा शेतकरी आज याच रेशमाच्या अळ्यामधून महिन्याला चार लाखांची कमाई करतोय. संतोष सखाराम वाघमारे यांनी कुटुंबाची कशीबशी समजूत घालत आपला पहिला प्रयत्न दणक्यात यशस्वी केलाय. आज संतोष वाघमारे यांच्या साथीला या रेशीम शेतीमध्ये त्यांच्या पत्नी खंबीरपणे साथ देत आहेत. कमी खर्चात जास्त उत्पन्नाचा हा सुपरहिट फॉर्म्युला संतोष यांना चांगलाच नफा देतोय. मित्रांनो, ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या कृषी संवाद या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.